नमस्कार मैत्रिणींनो, प्रियंकाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. पोह्यांपासून बनवा वर्षभर टिकणारी चकली. मुलांना चिप्स कुरकुरे देण्यापेक्षा अशी चकली तळून द्या. ही चकली पहा, तेलात टाकता क्षणी अगदी दुप्पट तिप्पट फुलली आहे. विशेष म्हणजे अजिबात तेलकट झालेली नाही. बऱ्याच वेळा लहान मुलं खायला चिप्स कुरकुरे मागतात, त्यावेळेस ही अशी चकली दिली तर ती आवडीने खातील. ही अशी चकली करण्यासाठी कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी करावी लागत नाही. आपण रोजचे जे कांदे पोहे बनवतो त्यापासून मी ही चकली बनवलेली आहे. ही खूप खुसखुशीत कुरकुरीत आहे. वर्ष दोन वर्ष ही चकली हवाबंद डब्यामध्ये आरामात टिकते. तसेच ही चकली बनवताना मी तेलाचा कसलाच वापर केलेला नाहीये. ही चकली बनवताना पीठ शिजवण्याचीही झंझट नाहीये. चला तर मग वेळ न घालवता पोह्यांच्या चकलीच्या रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पोह्याची चकली बनवण्यासाठी मी येथे अर्धा किलो अशा प्रकारचे पोहे घेतलेले आहेत. ज्या पोह्यांची आपण कांदे पोहे बनवतो तेच पोहे मी येथे चकली बनवण्यासाठी घेतलेले आहेत. आता मी हे पोहे असे चाळणीने चाळून घेत आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये काही कचरा किंवा चुरा असेल तर तो निघून जाईल. मी येथे सर्व पोहे व्यवस्थित चाळून घेतलेले आहेत. आता मी गॅसवर एक जाडबुडाची कढई ठेवून त्यामध्ये हे पोहे साधारण आठ ते दहा मिनिटे मंद आचेवर भाजून घेत आहे. हे पोहे असे सतत हलवत भाजून घ्यायचे, म्हणजे ते सगळीकडून भाजले जातील. तसेच हे पोहे पातळ असल्यामुळे ते लगेचच कढईला चिकटले जातात, त्यामुळे ते सतत हलवतच राहायचे. माझे पोहे येथे भाजून झालेले आहेत. आता मी हे पोहे थंड होण्यासाठी एका ताटामध्ये ओतून पसरून ठेवत आहे, ज्यामुळे ते पटकन थंड होतील. येथे पोहे थंड झालेले आहेत. मी तुम्हाला ते हाताने अशा प्रकारे दाबून दाखवते, ते पटकन चुरा होतात. पोहे हे अशा प्रकारे छान खरपूस भाजून घ्यायचे. आता हे पोहे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याचे बारीक पीठ बनवून घेत आहे. बघा, मी येथे पोहे अशा प्रकारे बारीक केलेले आहेत. आता हे बारीक केलेले पोहे मी सुजीच्या चाळणीने चाळून घेत आहे, जेणेकरून पोह्यामध्ये राहिलेले कण चाळल्यामुळे निघून जातील. मी येथे सर्व पोहे बारीक करून चाळून घेतलेले आहेत. अशा प्रकारे येथे आपल्याला पोह्याचे पीठ मिळालेले आहे. आता ह्या चाळलेल्या पिठामध्ये मी कलरसाठी एक चमचा अंबारी लाल तिखट, एक चमचा जिरेपूड, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा पापडखार, एक चमचा मीठ व साधारण दोन चमचे पांढरे तीळ येथे घातलेले आहेत. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून यामध्ये मी थोडे थोडे गार पाणी घालून हे व्यवस्थित मळून घेत आहे. लक्षात ठेवा, ही चकली बनवताना मी गार पाण्याचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे चुरून चुरून मी हे पीठ मळून घेतलेले आहे.
पीठ मळताना हे जास्त घट्ट मळायचे नाही, नाहीतर चकली करताना जोर जास्त लावावा लागतो. अशा प्रकारे मी हे पीठ व्यवस्थित मळून घेतलेले आहे व ते झाकून ठेवत आहे, ज्यामुळे ते व्यवस्थित भिजेल व फुगेलही. साधारण एक तास झालेला आहे. मी हे पीठ असे भिजत ठेवले होते. बघा, हे छान भिजले गेलेले आहे. आता यातील थोडेसे पीठ घेऊन मी ते पाणी टाकून अशा प्रकारे चांगले पाच मिनिटं मळून घेत आहे. पोह्यांमध्ये पाणी जास्त लागते, त्यामुळे थोडे थोडे पाणी टाकून मी येथे हे पीठ व्यवस्थित मळून घेत आहे. पीठ हे व्यवस्थित मळल्यामुळे चकल्या छान सुटल्या जातात. आता तसेच हे पीठ जास्त घट्टही मळायचे नाही, अगदी मध्यम असे पीठ मळायचे आहे. ज्या प्रकारे आपण चकली बनवताना मळतो अगदी तसेच पीठ येथे मळायचे आहे. आता मी येथे अशा प्रकारचा चकलीचा सोऱ्या घेतलेला आहे व त्यासाठी अशी चकलीची चिपळी घेतलेली आहे. आता या सोऱ्यामध्ये मी हे मळलेले पीठ दाबून दाबून भरून घेत आहे व आता मी त्याच्या अशा चकल्या सोडून घेत आहे. बघा, ह्या चकल्या ह्या अशा प्रकारे सोडायच्या. मी येथे प्लास्टिकच्या कागदावर चकल्या सोडलेल्या आहेत, त्याऐवजी तुम्ही त्या एखाद्या कॉटनच्या कपड्यावरही सोडू शकता. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान गोलसर चकल्या सोडून घ्यायच्या. बघा किती छान आलेल्या आहेत. अशा प्रकारे मी येथे सर्व चकल्या घालून घेतलेल्या आहेत. त्या जास्त मोठमोठ्या चकल्या सोडायच्या नाहीयेत, छोट छोट्या सोडून घ्यायच्या, कारण त्या तेलामध्ये घातल्यावर दुप्पट तिप्पट फुलतात. दोन ते तीन दिवस मी या चकल्या छान कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. बघा, ह्या चकल्या आता छान वाळल्या गेलेल्या आहेत. आता तुम्ही ह्याची साईज बघून घ्या. मी तुम्हाला त्या तळून दाखवते. येथे तेल छान गरम झालेले आहे. बघा, तेलात टाकता क्षणी चकली अगदी दुप्पट तिप्पट फुलली जात आहे. तसेच ही चकली खायलाही खूप छान लागते, अजिबात तेलकट बनत नाही. लहान मुलेही खूप आवडीने तळून दिल्यानंतर ही चकली खातात. तसेच बघायला गेले तर ही चकली बनवताना अजिबात त्रास होत नाही किंवा शि पीठ शिजवायची वगैरे अजिबात झंझट पडत नाही. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा व जर आवडली असेल तर माझ्या या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.